काय तात्या, आज काय पेपरला विशेष?
काय विशेष घेऊन बसला पांडबा? तो शेजारचा गावचा माधवा काल कर्करोगानं गेला राव.
असं अचानक?
काय दिवसेंदिवस कर्करोगाचं प्रमाण वाढत चाललंय.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
कसं काय तात्या, काय चाललंय, कसे आहात?
काय नाही साहेब, चाललंय रोजच्याच बातम्या वाचायच्या. तो शेजारच्या गावचा माधवा काल कर्करोगानं गेला राव.
हा
हल्ली कर्करोगाचं प्रमाण खूपच वाढलंय, रोजच बातम्या यायला लागल्यात पेपरला.
हा वापरा औषधं, खतं आणि मरा. रासायनिक खतं वगैरे वापरून स्वतःच्या आरोग्याचा आणि जमिनीचा ऱ्हास करा आणि पुढच्या पिढीला पूर्णपणे कोरा सातबारा करून द्या.
काय झालं असं का म्हणता साहेब? आम्ही काय केलं? मग यावर काय उपाय साहेब?
कसं झालं आहे, अधिक उत्पादनाच्या हव्यासापोटी आपण आपली ज सुपीक जमीन नापीक करून तिला आपण I C यूमध्ये ठेवली आहे. बेसुमार औषधे खतांच्या वापरामुळे त्याचा अंश जमिनीतून पिकावटे व त्याच्यामधून आपल्या शरीरामध्ये जाऊन कर्करोगासारख्या असाध्य रोगास आज आपण निमंत्रण दिले आहे. आज महात्माच्या कर्करोगाने निधनाची बातमी आज आपण ऐकले आहोत. उद्या आपल्यावर काही वेळ येणार नाही बरं, याचा विचार केला. आपल्याला सेंद्रिय शेती ही केलीच पाहिजे. सेंद्रिय शेती ही काळाची गरज बनली आहे.
सेंद्रिय शेती कशी करायची?
सेंद्रिय शेती करताना आपल्याला देशी गाईचे गोमूत्र, शेण, नंतर पालापाचोळा याच्यापासून आपल्याला कंपोस्ट खत, गांडूळ खत तयार करायचं आहे. त्यानंतर जीवामृत, घनजीवामृत, दशपर्णी अर्क, नंतर हिरवळीची खते, धैंचा, ताग यांच्यासारख्या निविष्ठांचा वापर करून आपल्याला सेंद्रिय शेती करायची आहे. सेंद्रिय शेती नाही केली तर पुढच्या पिढीचे जगणे कठीण होऊन जाईल. त्यामुळे सेंद्रिय शेती ही काळाची गरज बनली आहे.
असं होय साहेब, ह्याला सेंद्रिय शेती म्हणतात का? रासायनिक खतांच्या आणि औषधांच्या अतिवापरामुळे कर्करोग होतो होय. तर साहेब, आज आम्ही निश्चय करतो की इथून पुढे आम्ही आमच्या शेतात कसलंही रासायनिक खत किंवा औषध अजिबात वापरणार नाही.
साहेब, हे सर्व ठीक आहे. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आम्ही सेंद्रिय शेती करू. पण यासाठी कुठली शासकीय योजना आहे काय?
हो आहेत ना. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मामार्फत राज्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन व राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान या दोन योजना राबवल्या जात आहेत.